नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारामध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळेस मला कॉमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारला जातो की तुम्ही कोणते रॉड वापरता आणि ते तुम्ही कसे बनवले आहेत, कुठल्या धातूचा रॉड बनवायचा. मित्रांनो, माझ्या घराचं बांधकाम ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस मला 2 रॉड सापडले होते. ते नेमके जवळपास 15 इंचाचे होते. त्यानंतर त्याला मी बेंड केलं आणि तोच रॉड झाला आहे 11 इंचाचा रॉड. आणि तो गेले कित्येक वर्ष मी वापरतो आहे आणि त्याला रिझल्ट पण चांगला आहे. जर तुम्हाला तुमच्या घराशेजारी रॉड मिळत नसतील आणि जर तुम्हाला रॉड बनवायचे असतील तर कुठं फिरण्याची गरज नाही. तुम्हाला एक साधी आणि सोपी ट्रिक देतो आहे, ती वापरून तुम्ही चांगल्या पद्धतीचे रॉड बनवू शकताय. हा आहे मी वापरत असलेला रॉड, जो 11 इंचाचा बरोबर तयार झालेला आहे. आणि मित्रांनो, हा आहे टीपाना, जो शक्यतो गॅरेजमध्ये वापरला जातो. याच्यानं तुम्ही नट खोलू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की कसा हा रॉड बनवायचा आहे. तर ही लांबी आहे 11 इंच बरोबर. तर पाहू शकता 11 इंच लांबी आहे आणि हातात बसेल एवढाच आहे. तसं तर 4 इंचचा आहे. 5 ते 6 वर्ष झालं हा रॉड वापरतो, याच्यावर मला चांगले रिझल्ट मिळते. तर त्यामुळे मी आजकाल या रॉडबद्दल बोलायला सुरुवात केलेली आहे. आता तुमच्या एरियामध्ये जर असे रॉड मिळणं अवघड असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट जावा हार्डवेअर शॉपमध्ये. तिथं तुम्हाला 10 mm किंवा 11-12 mmची जर टी पाना मिळत असेल तर टी पाण्यापासून सुद्धा तुम्ही 11 इंचाचा रॉड बनवू शकता. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय दोन्हीची लांबी जवळपास सेम आहे. तर आपण लांबी पण पाहू शकताय, जवळपास 11 इंचच येते आणि तुमच्या हातात बसेल एवढंच याचा दांडा आहे, जवळपास 4 इंच. तर तुम्ही या टी पाण्याला एक बाजू कट करायची आहे, जवळ ही बाजू कट करायची आहे आणि याला प्लेन करून घ्यायचं आहे, जेणेकरून रॉड तुमच्या हातात व्यवस्थित फिरू शकेल. मित्रांनो, हा जरी रॉड तुम्ही व्यवस्थित पद्धतीने वापरण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळण्याचे 100% चान्सेस आहेत. तर मित्रांनो, हा माझा 11 इंचाचा रॉड आणि हा आहे टी पाना. ज्यावेळेस तुम्ही हा पोर्शन कट करून घ्याल, या भागाला थोडासा सँड पेपरनी मऊ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा रॉड व्यवस्थित पद्धतीने रिस्पॉन्स देईल. तर चला आता तुम्हाला दाखवतो की दोन्ही रॉड पाण्याच्या धारेवर कसे रिस्पॉन्स देतात. तर मित्रांनो, हा आहे लोखंडाचा रॉड आणि हा पण लोखंडाचाच आहे, तसं टी पानासुद्धा लोखंडाचाच आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे मॅग्नेटिक नाही, पण हे बघा, इथं मॅग्नेटिक फील्डला हा चिटकतोय, सेम पद्धतीनं हा सुद्धा चिटकतोय, म्हणजे हा पण लोखंडाचाच रॉड आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो की दोन्ही रॉडचा पाण्याच्या धारेवर कसा रिस्पॉन्स येतो. तर या माझ्या मित्रांनो, इथे एक पाण्याची धार आहे. तर आता हा माझा नॉर्मल रॉड आहे, पाण्याच्या धारेवर फिरलेला आहे, हा पाण्याच्या धारेवर फिरतोय. सेम पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही हा पोर्शन कट करून याला मऊ करून घ्याल त्यावेळेस तुम्हाला दाखवतो. आता माझ्याकडे नाही आहे तसा रॉड, पण पहा, तर या रॉडला पण तुम्ही 11 इंचाच्या रॉडासारखं किंवा या रॉडनं सुद्धा तुम्ही पाणी पाहू शकता. तर इथं माझ्या पायाखाली पाण्याची धार आहे, त्यामुळे हा रॉड फिरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून दाखवतो, इथे एक पाण्याची धार आहे, तर पहा कसं फिरतंय. तर हा रॉड सुद्धा पाण्याची धार दाखवतोय, त्यामुळे तुम्ही या रॉडला बिनधास्त वापरू शकता. फक्त मी सांगितल्याप्रमाणे याला कट करून मऊ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स करेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला किंवा ही पद्धत आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.